कर्नल सोफिया कुरेशी यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी विजय शहा यांना यांना व्हावं लागलं टीकेचं धनी. एम पी हायकोर्टाचे गुन्हा दाखल करण्याचे आदेश, तर महाराष्ट्रात तीव्र निषेध. ऑपरेशन सिंदूरवेळी संसदेला विश्वासात का घेतलं नाही, Congress च्या जयराम रमेश यांचा सवाल. सुनले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी पाकला सुनावलं. सुप्रिया सुळे केंद्रात राहिल्यास एकत्रीकरण करावं, राष्ट्रवादीचा सूर, तर Sharad Pawar गटाची महत्त्वाची चर्चा. भूषण गवई भारताचे नवे सरन्यायाधीश, बावन्नाव्या सरन्यायाधीश पदाचा पदभार स्वीकारला. बीएसएफचे जवान पूर्णम कुमार शॉ भारतात परत आले, पाकिस्तान रेंजर्सने घेतलं होतं ताब्यात. पुण्यातील पाच पोलीस कर्मचारी निलंबित, गुंडा गुंड गजानन गजा मारणे याच्यासोबत पार्टी करणं पडलं महागात.